शेळके सर, त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे क्रीडा अध्यक्ष उगले सर, त्याचबरोबर तालुका क्रीडा समितीचे सचिव दत्ता जाधव सर, त्याचबरोबर माननीय डोंगरे सर, त्याचबरोबर ज्येष्ठ क्रीडा शिक्षक.
नमस्कार, मी संदीप दातके, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शिक्षणाबरोबर खेळसुद्धा महत्त्वाचा आहे आणि खेळामध्ये विविध स्पर्धा असतात. त्या विविध स्पर्धांमध्ये सुद्धा मुलांनी सहभाग घेणं गरजेचं आहे. म्हणून असा स्तुत्य कार्यक्रम आज अकोला एज्युकेशन सोसायटीमध्ये किंवा अकोले कॉलेजवर या ठिकाणी भरवण्यात आला. विशेष म्हणजे क्रीडा व युवक सेवा संचालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर व तालुका क्रीडा समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने अगस्ती कला वाणिज्य दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालयामध्ये भव्य तालुकास्तरीय शालेय स्पर्धेचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या स्पर्धा असतात, त्याच्यामध्ये तायकोंदो असेल, बुद्धिबळ असेल, कुस्ती असेल, कबड्डी असेल, क्रिकेट असेल, त्याचबरोबर व्हॉलीबॉल, मैदानी स्पर्धा, बास्केटबॉल, फुटबॉल आणि खो खो या सर्व स्पर्धांचं आयोजन खरं तर या ठिकाणी होणार आहे. आज विशिष्ट विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. काही दिवसापूर्वी या ठिकाणी तायकोंदोच्या स्पर्धा या ठिकाणी भरवलेला होता आणि या तायकोंदोच्या स्पर्धा ज्या मुलांचा यामध्ये नंबर आले त्यांचे यथोचित सत्कार या शिक्षण क्षेत्रातले या अगस्ती कला वाणिज्य विद्यालय महाविद्यालयाचे अध्यक्ष असतील, पदशी सेक्रेटरी असतील, या सर्वांच्या हस्ते त्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सुद्धा करण्यात आला. आज या ठिकाणी बुद्धिबळाच्या स्पर्धांचे सुद्धा आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, आपल्या गावातील तालुक्यातील खूप हुशार असे विद्यार्थी आपल्या तालुक्यामध्ये आहे. वेगवेगळ्या शाळेंनी या स्पर्धांमध्ये भाग घेतला गेला पाहिजे, कारण शिक्षणाबरोबर एक विशिष्ट ग्रेस मार्क सुद्धा या स्पर्धा परीक्षांमधून जे विद्यार्थी पुढे जातात तर खेळासाठी विशिष्ट गुण प्राप्त होत असतात आणि ते गुणांचा उपयोग नक्कीच त्या विद्यार्थ्यांना होत असतो. परंतु या ठिकाणी बसलेले जे मुलं आहेत हे सगळे स्पर्धेतले युवक मुलं आहेत. कदाचित MPSC, UPSC यातून हे मुलं कदाचित उद्या एखादे अधिकारी होऊ शकतात. यांना नक्कीच या खेळाचा नक्कीच या ठिकाणी फायदा पण होत असतात आणि तालुकास्तरीय याच्यातून जे विद्यार्थी येतील त्याचबरोबर त्यांना जिल्हा पातळी जाण्याची संधी आणि त्यानंतर त्यांना राज्य पातळीवर आणि त्यानंतर देश पातळीसुद्धा जाण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून जास्तीत जास्त शिक्षकांनी आपापले विद्यार्थी खरं तर या स्पर्धेमध्ये भागासाठी पाठवले गेले पाहिजे. आज खरं तर जो स्तुत्य कार्यक्रम अकोला कॉलेज या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे, अकोला एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आहे म्हणजे सुनील दाखिल साहेब आपल्यासोबत आहे. साहेब, ही आयोजन स्पर्धा या ठिकाणी भरवली, नक्की या पाठीमागचा उद्देश काय?
या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की ज्याप्रमाणे अभ्यासामध्ये अभ्यास करून विद्यार्थी जे गुण मिळवतात किंवा जे नैपुण्य मिळवतात, त्याचप्रमाणे खेळालाही तेवढाच दर्जा आहे, खेळालाही तेवढंच महत्त्व आहे. खेळामध्ये माणूस तेवढंच यश प्राप्त करू शकतो. किंबहुना जर समजा त्याला खेळामध्ये तो यशस्वी झालेला असेल आणि त्याला इतर शैक्षणिक बाबीमध्ये मार्क्स काही कमी होत असतील तर त्याचेही ग्रेस मार्क पकडून त्याला त्याचा उपयोग होऊन त्या मुलाला यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शक हा खेळही ठरत असतो. म्हणूनच त्या अभ्यासाप्रमाणे जेवढा अभ्यासाला महत्त्व आहे तेवढंच किंबहुना त्यापेक्षा अधिक महत्त्व खेळालाही आहे आणि त्यासाठी या विविध खेळाच्या स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि ते आयोजन यावर्षी आपल्याच या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अगस्ती कला वाणिज्य दादासाहेब रुपवते महाविद्यालयात हा उद्देश ठेवूनच केलेला आहे.
नक्कीच कॉलेजचे प्राचार्य सुद्धा शेळके सर या ठिकाणी उपस्थित. खरंच मुलांनी यामध्ये सहभाग घ्यावा, काय सांगा?
निश्चितपणे मुलांनी सहभाग घेतलाच पाहिजे. याचं कारण असं आहे, यापूर्वीचे जे आपल्या महाविद्यालयातले विद्यार्थी आहेत त्यामध्ये ज्योती राक्षेसारखी PSI झालेली मुलगी जी आहे ती आपली खेळाडू आहे, जिला शंकर दयाळ शर्मा राष्ट्रपती पुरस्कार पुणे विद्यापीठाचं सुवर्णपदक मिळालं. शुभम दातखिळे नावाचा विद्यार्थी, आपल्याच कॉलेजचा विद्यार्थी, जो खेळाडू होता, NSSमध्ये होता, त्यालाही शंकर दयाळ शर्मा राष्ट्रपती सुवर्णपदक पुणे विद्यापीठाचं मिळालं. दुसरा डॉक्टर तुकाराम रोंगटे हा आपलाच विद्यार्थी, तुमच्यासारखाच कॉलेज या तालुक्यातला विद्यार्थी, ज्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आणि तो पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागाचा प्रमुख आहे. असे अनेक खेळाडू आहेत. तुमच्यासमोर निवेदन करणारी अश्विनी ही देखील याच कॉलेजची विद्यार्थिनी, योगाची ती विद्यार्थिनी आणि ती योगामध्ये मास्टर आहे. म्हणजे तुम्ही विद्यार्थ्यांनी आतापासून जर सातत्य ठेवलं तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळतं. राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जायची संधी मिळते. आणि याच्यासाठी तुमचे शिक्षक जे तुमच्यासाठी प्रयत्न करतात ते महत्त्वाचं आहे. आणि यावर्षी ही सर्व जबाबदारी आमचे योगेश उगले सर, जे फिजिकल डायरेक्टर आहेत, त्यांच्यावर टाकलेली आहे. ते या तालुक्याचे या वर्षाचे क्रीडा विभागाचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांचंही मी या निमित्तानं अभिनंदन करतो. संस्थेच्या वतीनं आणि कॉलेजच्या वतीनं जी जी काही मदत लागेल ती निश्चित दिली जाईल याची ग्वाही देतो. धन्यवाद.
नक्कीच याचबरोबर योगेशजी उगले सर आपल्यासोबत आहेत. खरं तर एक वेगळं कुठंतरी त्यांची पदनियुक्ती किंवा त्यांचा अभिमान किंवा तालुक्यासाठी एक अपॉर्च्युनिटी मानायला लागेल. एक तरुण शिक्षक ज्यावेळेस या ठिकाणी अध्यक्षपदावर जातो, निश्चितच त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना होत असतो. सर, काय सांगाल, या वेगळ्या विविध स्पर्धा या ठिकाणी बरोबर आहेत?
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर अहिल्यानगर आयोजित तालुकास्तरीय 10 खेळांची नियोजन आपल्याकडे असतं तालुका स्तरावर. त्यापैकी तायकोंदो झालंय, आता आज बुद्धिबळ आहे, त्याचप्रमाणे क्रिकेट, खो खो, कबड्डी याचं सगळं नियोजन झालेलं आहे. त्यानुसार त्या स्पर्धा पुढील महिन्यात होणार आहे.
नक्कीच त्यांच्यासोबत त्यांच्या साथीला खरं तर दत्ता जाधव सर पण आहेत, कारण हे दोघांची जोडी अकोले तालुक्यातील जे काही विद्यार्थी असेल त्यांना निश्चित जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर पोहोचवण्यासाठी निश्चित त्यांचे प्रयत्न यशस्वी ठरणार आहेत. काय सांगाल?
निश्चितच अकोले तालुक्यामध्ये जे जे खेळाडू सहभागी होणार आहेत आणि त्यांना जे क्रीडा शिक्षक मार्गदर्शन करणार आहेत त्यांचा यथोचित असा सन्मान तालुका क्रीडा समितीच्या वतीनं यावर्षी केला जाणार आहे. जे विद्यार्थी, जे खेळाडू या तालुका स्तरावरती प्रथम क्रमांकाने स्पर्धेत सहभागी प्रावीण्य मिळवणार आहेत, त्यांचा सन्मान चांगल्या पद्धतीने केला जावा अशी आमच्या सर्व या क्रीडा समितीची धारणा होती. म्हणून यावर्षी कबड्डी असू द्या, खो, जे काही सांघिक खेळ आहेत त्या सर्व खेळाडूंचा सन्मान करण्यासाठी आपण या वर्षापासून चांगले असे चषक त्या विद्यार्थ्यांना देणार आहोत. त्याचबरोबर आत्ताच आपण बघितलं की सर्व जे वैयक्तिक खेळाडू आहेत त्या सर्व खेळाडूंचा आपण मेडल देऊन या ठिकाणी सन्मान केलेला आहे की जेणेकरून या विद्यार्थ्यांना भविष्याच्या दृष्टीने ते मेडल एक ऊर्जा देणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्यांचा सन्मान होणं अपेक्षित होतं. हीच सूचना आम्ही मांडली आणि ती एक कार्यतत्पर अध्यक्ष म्हणून योगेश उगले सरांनी ती मान्य केली आणि निश्चितच चांगलं काम करण्याची संधी या वर्षभरामध्ये आम्हाला मिळणार आहे. त्यासाठी सर्व क्रीडा शिक्षकांचं चांगलं असं सहकार्य या ठिकाणी लाभत आहे. चांगल्या स्पर्धा यावर्षी निश्चितच पार पडतील यात शंका नाही. सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहभागी व्हावं हीच तालुका क्रीडा समितीच्या वतीनं आपणास विनंती करतो.
मित्रांनो, तुम्ही शिक्षण करता करता खरंच स्पोर्टमध्ये सुद्धा भाग घेतला गेला काय पाहिजे, कारण हे स्पोर्टमध्ये घेतलेले जे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात त्यांना त्यांच्या एकूण मार्कमध्ये मिळालेल्या शैक्षणिक गुणांमध्ये जिल्हास्तरीय गेलेल्या विद्यार्थ्यासाठी 5% 5 गुण जास्त मिळतात. त्याचबरोबर विभागीयसाठी 10 गुण आणि नॅशनलला जर एखादा खेळाडू गेला त्याच्यासाठी 15 किंवा राज्यस्तरीय जर एखादा खेळाडू गेला तर त्यासाठी 15 गुण एक्स्ट्रा मिळत असतात. त्यामुळं आपल्याला याच्याबरोबर आहे ना हे खेळ सुद्धा महत्वाचे आहे. म्हणून खेळामध्ये प्रत्येकाने भाग घेतला गेला पाहिजे. मग ते समाजकारण असो, राजकारण असो, नाही तर कोणतंही क्षेत्र असो, खेळ हा अतिशय महत्वाचा आहे. परंतु या ठिकाणी ज्या कॉलेजने, अकोला कॉलेजने ही जी काही विद्यार्थ्यांना संधी प्राप्त करून दिली, खरंच ती कौतुकास्पद आहे. कारण यातूनच हर्षवर्धन सदगीर सारखा एखादा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला कुस्तीपटू हा याच विद्यार्थ्यांमधून घडू शकतो. निश्चितच आपल्याला या गोष्टीची आशा आहे.